नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. कळसुबाई शिखरावर अगदी पठारावर जवळपास जमिनीपासून 5400 फूट उंचीवर असतील हीच ती विहीर. दरवर्षी आम्हा पर्यटकांना पाण्याची तहान भागवते. जेमतेम 8 ते 10 फूटच खोली आहे, परंतु इथले वर असणारे जे काही 2-3 हॉटेल व्यावसायिक आणि येणारा बारमाही असणारा पर्यटक वर्ग, दुर्ग भटकंतीमधला नियमित येणारा वर्ग, ह्या सर्वांना पाण्याचा एकमेव स्रोत असलेली ही विहीर जलसिंचनाचा एक उत्कृष्ट नमुना. असंही गडकोटामधील जेवढे काही अतिउंच किल्ले आहेत, साल्हेर मुल्हेर असेल किंवा राजगड रायगड असतील, गडावर पाण्याची सोय आहे. रतनगडावर सुद्धा अनेक ठिकाणी गुफा आहेत. म्हणजे अगदी खूप उंच डोंगरावर सुद्धा पाण्याची सोय असणं हे एक प्राचीन जलव्यवस्थापनाच्या अभ्यासाचा आणि एक व्यवस्थापनाचा एक छान असा नमुना आहे. तर ही कळसुबाई शिखरावरची विहीर.